प्रत्येक माणूस फॉर्म भरणार.
इलेक्शनसाठी
ह्यांचे कशासाठी चाललंय?
शंभर
खुर्चीसाठी चाललंय. पण खुर्ची ह्यांची आहे, पण खुर्ची आमच्या हातातून जाती. आम्ही फॉर्म भरणार, राष्ट्रपती राजवट होणार, कुणालाच खुर्ची नाही, आम्हाला नाही, कुणालाच नाही. सर, आमची पण नोंद सापडली, पण विषय असा आहे, नोंद तेहतीस नमुना नंबर तेहतीस चौतीसमध्ये सापडली. त्याच्यानंतर आमच्या खापर पंजोबाच्या वडिलाचं नाव सापडलेलं आहे. त्या नावाला आम्हाला पुरावा जोडावा लागला शेतवार, शेतवारच्या नंतर खासरापत्र आणि पाहणीपत्र, त्याच्यानंतर जोडावं लागणार सात बारा फेरफार.
एवढे पुरावे तुम्हाला प्रशासनाकडून घ्यायचे आहेत
एवढे एवढे पुरावे एवढे पुरावे जरी आम्ही काढायला, आम्हाला माहिती आहे, आम्ही तहसीलमध्ये जर गेलो तर अधिकारी कुठलाही तो कागद द्यायला तयार नाही, रिस्पॉन्स देत नाही.
रिस्पॉन्स देत नाही, रिस्पॉन्स काहीच नाही, रिस्पॉन्स काहीच नाही, बिलकुल नाहीये.
आमचे मी सर्व म्हणजे मी सुशिक्षित आहे, हे सुशिक्षित, पण आमचे काही माणसं अडणीत, ते नुसतं जाऊन त्या गेटला उभं राहतात दारात राखण, काय झिरो किंमत.
काय नाही, त्यांना फक्त झिरो किंमत आहे सर.
आणि याच्यावर जर नाही शासनाने दिलं तर आम्ही एक ठरवलंय, पाटलांनी आदेश द्यायचा, आम्ही तर आरक्षण घेऊनच येणार आहोत, पण आम्ही गावातला प्रत्येक माणूस फॉर्म भरणार.
इलेक्शनसाठी.
ह्यांचे कशासाठी चाललंय?
शंभर
खुर्चीसाठी चाललंय. पण खुर्ची ह्यांची आहे, पण खुर्ची आमच्या हातातून जाती. आम्ही फॉर्म भरणार, राष्ट्रपती राजवट होणार, कुणालाच खुर्ची नाही, आम्हाला नाही, कुणालाच नाही. आम्ही इनाश इला आम्ही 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 मतदानावर बहिष् मतदानावर बहिष्कार टाकणार नाहीत, आमचा तो अधिकार नाही मतदानावर, पण आमचा एक अधिकार आहे की लोकश लोकशाहीमध्ये प्रत्येकाला फॉर्म भरावा, आम्ही प्रत्येकजण भरणार भरणार.
बहिष्कार. एक एक मिनिट, महत्वाचा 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 प्रश्न आहे, महत्वाचा. हा, तरी नाही, भरू शकत, कोणी भरू शकतात. मग या माध्यमातनं छुपा बहिष्कार आहे का तुमचा हा?
हा छुपा बहिष्कार आहे आमचा, तो गनिमी कावा राहणार आहे. आता हे होतं मुंबईचा सगळ्यात मोठा लढा आहे, पण इतकं होऊन जर नाही देत, शासनाला जर जाग येत नसेल तर ही आमची केंद्र शासनाला विनंती. आता तुमची लोकसभेची दोन महिन्यावर आली, सगळ्याच्या आतापासूनच तयाऱ्या चालल्यात की ह्यातला हे ही जागा द्यायची, त्याला ती जागा द्यायची, वाटाघाट्या चालू झाल्यात, प्रत्येकाचे गट पडलेत.
हा हा वाटाघाटी सुरू आहेत.
आमचा कोण विचार करायचा
आमचा कोणी विचार करायचा? आम्ही सर्वसामान्य आजपर्यंत झेंडा घेऊन नुसतं पळतच राहिलो.
हे बॅलेट पेपरवरती किंवा अ, त्या तुमच्या मशीनवरती जागा पुरणार नाही इतके उमेदवार तुम्ही.
करणार, शंभर टक्के करणार. मी फॉर्म भरणार, माझ्या गावातले दहा जण भरणार, आम्ही गावातून दहा जण आलो हेच भरणार, प्रत्येक गावातून दहाच आलेत.
सर? आता आता बघितलं असेल.